हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री अंबाबाई यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटी आणि ठेकेदारांच्या वादानं आठवडाभरात मोठ्या प्रमाणात घडामोडी घडून शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मात्र प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले यांच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीतून यात्रा कमिटी आणि ठेकेदारांमधील संपुष्टात वाद आला. स्मारक मैदानावर पाळण्यांचे दर कमीत कमी ठेवण्याचे आदेश प्रशासनानं दिल्यामुळं नागरिकांमध्ये समाधानाची भावना आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीची यात्रा 20 ते 23 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेनं नेमलेल्या ठेकेदार लखन कोरवी आणि रणजित बिरांजे तसंच यात्रा कमिटीचे यशवंत पाटील यांच्यात सुरुवातीला स्मारक मैदानाच्या करवसुलीवरून आणि नंतर पाळणे बसवण्यावरून मोठ्या प्रमाणात वादावादी होऊन शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. हा वाद मिटवण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांनी प्रयत्न केले. मात्र दोन्ही गटांच्या हटवादी भूमिकेमुळे वाद मिटत नव्हता. दरम्यान प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांनी यात्रा कमिटी आणि नगर परिषद तसंच ठेकेदार यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत यावर्षीचं स्मारक मैदानाचं नियोजन यात्रा कमिटीकडे देऊन पुढील वर्षी यात्रा कमिटी ठरवण्यासाठी मुख्याधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांना आदेश देण्यात आले. तसंच पाळण्यांचे दर कमीत कमी असावेत असा आदेश प्रशासनानं दिलाय. या निर्णयामुळे शहरात सुरू असलेला आता वाद मिटलाय. दरम्यान दौलतराव पाटील, दिनकर ससे, किरण पोद्दार आणि भगवा रक्षक संघटनेसह शहरातील संघटनांनी केलेल्या मागणीला यश येऊन पाळण्यांचे दर कमी झाल्यानं शहरवासियातून समाधान व्यक्त होत आहे.